श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीपासून करा हा प्रभावशाली उपाय. चला तर पाहूया. पंधरा जानेवारीला मकर संक्रांती येत आहे. नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर हा पहिला सण येत आहे. मकर संक्रांतीमध्ये सूर्यदेवाची उपासना केली जाते. मकर संक्रांतीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच मकर संक्रांतीपासून त्रेचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. एक दिवस उपाय करून त्याचा परिणाम होणार नाही, तर त्रेचाळीस दिवस करायचा आहे. सकाळी लवकर उठून म्हणजेच सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला जल अर्पण करायचे आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी एक तांब्याचा कलश घेऊन त्यात जल घ्या, कुंकू अक्षदा टाकून हे सूर्यनारायणाला अर्पण करा व एकदा सूर्यनारायणाचा मंत्र किंवा बारा नावे याचे स्मरण करा. हे केले तर खूपच लाभदायी ठर ठरेल. या उपायामुळे प्रगती होईल, नोकरीत व्यवसायात यश मिळेल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल व चमत्कारी प्रगती तुमच्या आयुष्यात दिसून येईल. हा उपाय सकाळी स्नान करूनच करायचा आहे व पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने, मनपूर्वक करून पहा. नक्की चमत्कार पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.